ईव्हीएमवरच्या रचनेनुसार दिंडोरी लोकसभेत उमेदवार होते शरद पवार गटाचे भास्कर भगरे, चिन्ह होतं तुतारी वाजवणारा माणूस. उमेदवार होत्या भाजपच्या भारती पवार, चिन्ह कमळ. उमेदवार होते बाबू भगरे, चिन्ह होतं तुतारी. शरद पवार गटाच्या भास्कर भगरेंचा 1,13,199 मतांनी विजय झाला. मात्र बाबू भगरेंना सुद्धा 1,03,632 मतं मिळाली. आश्चर्य म्हणजे शरद पवार गटाचे उमेदवार भास्कर भगरे पेशानं शिक्षक असल्यानं त्यांची ओळख भास्कर भगरे गुरुजी किंवा सर म्हणून आहे. मात्र ईव्हीएम मशीनवर अपक्ष बाबू भगरेंच्या नावापुढे सर असा उल्लेख होता. वास्तविक बाबू भगरे हे प्रत्यक्षात इयत्ता तिसरी शिकलेले आहेत. यावर भास्कर भगरेंनी आक्षेपही घेतला. मात्र आपल्याला लोक सर नावानं बोलवतात असा दावा बाबू भगरेंचा आहे.
केंद्रीय मंत्री असणाऱ्यांनी म्हणजे फॉर्म भरतानाच रडीचा डाव खेळून जो तिसरी पास.